Good morning students. तर आज आपण पाहू स्वराज्याचे तोरण बांधले. तर मागच्या लेसनमध्ये आपण पाहिले आहे की शिवरायांनी आपल्या सवंगड्यांसह स्वराज्याची शपथ प्रतिज्ञा घेतली होती. तर आता पुढे शपथ घेतल्यावर स्वराज्य कसं स्थापन झालं, कशा समोर घडामोडी झाल्या हे आपण पाहू. आता स्वराज्याची शपथ तर घेतली होती, पण हे काही सोपी कार्य होतं का? केवढं अवघड कार्य होतं, कारण त्यावेळेस आपल्या महाराष्ट्रावर दिल्लीचा मुघल बादशाह, विजापूरचा आदिलशाह, गोव्याचे पोर्तुगीज, जंजिराच्या सिद्धी अशा चार मोठ्या सत्ता महाराष्ट्रावर हुकूमत गाजवत होता. त्यांचा मोठा दरारा होता. त्यांच्या विरुद्ध ब्र काढायची कोणाची हिंमत नव्हती. अशा बिकट परिस्थितीत शिवरायांनी स्वराज्य स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. कुठं शत्रूंच्या फौजांचे अफाट बळ ना कुठं आपल्या शिवरायांच्या सवंगड्यांचे अल्पबळ, पण तरी शिवरायांचा निश्चय अढळ होता. स्वराज्याचा निश्चय अढळ होता आणि त्यातूनच बळ निर्माण झालं आणि त्यातूनच समोर आपल्या स्वराज्याची स्थापना झाली. तर निश्चय अढळ होता म्हणून हे अवघडातलं अवघड कार्य घडून आलं. तर तुम्हाला माहीत आहे की शिवरायांकडे पुणे आणि सुपेची जहागिरी होती, त्यासोबतच चाकण आणि इंदापूर, ठीक आहे, या परगण्याची जहागिरी होती. तर जहागिरीतील किल्ले काही शिवरायांच्या हातात थोडी ना होते, ठीक आहे. जहागिरी कोणी दिली होती? आदिलशहानी. आदिलशहानी जहागिरी कोणी दिली होती? शहाजीराजांना, शिवरायांच्या वडिलांना. शिवरायांच्या वडिलांकडून आता जहागिरी आली होती शिवरायांकडे. तर हे किल्ले होते विजापूर दरबारातील, ठीक आहे, म्हणजेच विजापूरचा जोही आदिलशाह होता, तर विजापूरच्या दरबारातील अधिकाऱ्यांच्या ताब्यात हे किल्ले होते. किल्ल्याशिवाय कुठले आले स्वराज्य? ज्याचे किल्ले त्याचे राज्य. किल्ला ताब्यात असला की आजूबाजूच्या प्रदेशावर आपली सत्ता चालते, हे तर सर्वांना ज्ञान होते. डोंगरी किल्ला म्हणजे राज्याचा मुख्य आधार. तर तेव्हा एखादा भक्कम किल्ला हस्तगत केला पाहिजे असं शिवरायांनी मनाशी ठरवलं होतं आणि त्यांचं लक्ष होतं तोरणा किल्ल्याकडे. पुण्याच्या नैऋत्येस चौसष्ट किलोमीटरवर हा किल्ला होता. आनंद खोऱ्यात हा किल्ला होता. डोंगरी किल्ल्यात तोरणा किल्ला हा सर्वात मोठा होता. त्या किल्ल्यावर दोन भक्कम माच्या होता. आता माच्या म्हणजे काय, तर सपाट असा भाग जो किल्ल्यावर चढण्यासाठी नैसर्गिकरित्या असा निर्माण होतो, ठीक आहे. तर त्यात दोन माच्या होत्या तोरणा किल्ल्याला, एक झुंजार माची होती आणि दुसरी बुधला माची होती. तर माची म्हणजे सांगितलं आहे मी, किल्ल्याच्या चढणीवर नैसर्गिकरित्या सपाट झाले भाग. तर झुंजार माची ही नावाप्रमाणे झुंजार होती, लढाऊ. किल्ल्यावरून खाली उतरण्यासाठी एकच वाट होती, ती म्हणजे झुंजार माचीवरून. ही वाट अतिशय अवघड होती. जर वाटेवरून चालताना जरासा पण तोल गेला तरी चालणारा सीधा दरीत कोसळून पडणार. महाराष्ट्रातील बळकट किल्ल्यात तोरणा गणला जातो. किल्ल्यावर तोरणजाई, ठीक आहे, तोरणजाई देवीचे मंदिर होते, म्हणून या किल्ल्याला तोरणा नाव पडले होते. तर एवढा प्रचंड हा किल्ला होता, पण आपण आदिलशहाच्या या किल्ल्याकडे फारसे लक्ष नव्हते. किल्ल्यावर काही पुरेसे पहारेकरी पण नव्हते, दारुगोळा पण नव्हता आणि हे शिवरायांना पाहिजे होते नेमके, कारण यामुळे किल्ला जिंकणं सोपी होणार होतं. तर तोरणा जिंकून स्वराज्याचं तोरण बांधायचं असं शिवरायांनी आता ठरवलं.
तर निवडक मावळ्यासह शिवराय कानद खोऱ्यात उतरले. सिंहाच्या छातीने व हरणाच्या वेगाने झपाझप तोरणा चढून गेले. मावळ्यांनी झटपट भराभर मोक्याच्या जागा ताब्यात घेतला. तानाजी मालुसरे या वीराने दरवाजावर मराठ्यांचे निशाण उभारले. आता हे लिहायचं मी विसरलं, ठीक आहे. तानाजी मालुसरे लक्षात ठेवा, तानाजी मालुसरे या वीराने दरवाजावर मराठ्यांचे निशाण उभारले. येसाजी कंक हा शिवरायांचा विश्वासू आणि निष्ठावान सहकारी होता. त्याने चौकीवर पहारे बसवले आणि किल्ला ताब्यात घेतला. सर्वांनी शिवरायांचा जयजयकार केला. हिंदवी स्वराज्याची नौबत चढली, म्हणजे सुरुवात झाली. नगाड्यांचा आणि शिंगाचा आवाज सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घुमू लागला. शिवरायांनी या किल्ल्याला नाव दिलं प्रचंडगड. तर कसा क्षण असेल तो, जेव्हा पहिला किल्ला शिवरायांनी काबीज करून घेतला आणि स्वराज्य स्थापनेची सुरुवात झाली. तर आता तोरणा किल्ला जिंकला होता. तोरणा किल्ल्यावर शिवरायांचा कारभार सुरू झाला. त्यांनी किल्ल्याची बारीकसारीक पाहणी केली. किल्ल्यावर मराठा किल्लेदार, ब्राह्मण सबनीस, प्रभू कारखानीस इत्यादी त्यांनी अधिकाऱ्यांच्या नेमणुका करून घेतल्या. त्याचप्रमाणे शिबंदीत मावळे, कोळी, रामोशी, महार इत्यादी सर्व जाती जमातीतील शूर माणसे नेमली. काही स्वराज्यात सै स्वराज्याच्या सैन्यात काही जातीभेद वर्णभेद नव्हता. ठीक आहे. किल्ल्याची दुरुस्ती सुरू झाली ना काय आश्चर्य, मोहरांनी गच्च भरलेल्या चार घागरी काम चालू असताना किल्ल्यावर सापडल्या. तर कामगारांना आनंदी आनंद झाला. शिवरायांना देवी भवानी प्रसन्न आहे, तिनेच हे धन दिले असे जो तो म्हणू लागला. कामगारांनी मोठ्या आनंदाने धनाच्या घागरी शिवरायांजवळ आणून दिल्या. एका मोहरीलाही कोणी हात लावला नाही. तर स्वराज्याच्या कार्यासाठी एवढं धन एकाकी सापडलं म्हणून शिवरायांना वाटलं की आपल्या कार्याला आई भवानीचा आशीर्वाद आहे. तर हे धन मग स्वराज्याच्या कामीच शिवरायांनी लावले. त्यातून त्यांनी शस्त्र विकत घेतली, दारुगोळा जमा केला. उरलेल्या धनासाठी त्यांच्या डोक्यात एक बेत होताच आणि तोच पुढे आपण पाहू. तोरणापासून पंधरा किलोमीटरवर पुरलेला मुरुमदेवाचा डोंगर होता. तर शिवरायांचं या डोंगराकडे लक्ष होतं. हा उंच, अवघड आणि मोक्याचा होता. आदिलशहाने या डोंगरावर एक अर्धवट किल्ला बांधून सोडून दिला होता आणि या किल्ल्यावर पहारा ढिलाच होता. तेव्हा स्वराज्याच्या राजधानीसाठी हा किल्ला ताब्यात घ्यायचा असं शिवरायांनी ठरवलं. एके दिवस शिवराय आपल्या निवडक सवंगड्यासह या किल्ल्यावर चढले आणि त्यांनी किल्ला ताब्यात घेतला. तोरणावर सापडलेले धन त्यांनी मुरुमदेवाच्या डागडुजीसाठी वापरले. शिवरायांनी या किल्ल्याला नाव दिले राजगड. गडावर पाथरवटांनी दगड घडवले, लोहाराने भाता फुंकला, सुतार, गवंडी, मजूर, भिस्ती अशी सारी माणसं कामाला लागली. राजवाडा, बारा महाल, अठरा कारखाने आणि राजगादी तयार झाले आणि राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी बनली. तर पहा, स्वराज्य स्थापनही झाले, दोन किल्ले हातात आले. आता राजगड ही स्वराज्याची राजधानी होती. समोर पाहू आता काय होते. तर अशा प्रकारे आता स्वराज्याची घोडदौड सुरू झाली होती.
किल्ले जिंकले होते. मावळात सगळीकडे आनंदी आनंद होता. गावगावचे पाटील देशमुख शिवरायांना येऊन भेटू लागले होते, त्यांना मुजरा करू लागले. परंतु तांदळात जसे काही खडे असतात तसेच मावळातही काही दुष्ट लोक होतेच. शिरवळच्या आदिलशाही ठाणेदाराकडे शिवरायांविरुद्ध तक्रारी गेल्या. ठाणेदार हा ठाणेदार पोहोचला मग विजापूरला. त्यांना हे सर्व आदिलशहाला कळवले. आदिलशाह चकितच झाला, हे कसं काय घडलं? त्याने जहागिरी दिली होती शहाजीराजांना. त्याने शहाजीराजांना जाब विचारला. शहाजीराजांना आता मोठा पेचच पडला. पण त्यांनी सांगितले की जहागिरीचे रक्षण करण्यासाठी स्वतःकडे एकही किल्ला नाही, म्हणून शिवाजीराजांनी किल्ला घेतला असावा. आणि शहाजीराजांनी आदिलशहास असं कळवलं. शिवराय किती हुशार. शिवरायांनी आदिलशहाकडे एक पत्र पाठवलं, जहागीर जहागिरीचा कारभार व्यवस्थित चालावा म्हणून आम्ही किल्ला घेतला आहे, आदिलशहाच्या हितासाठीच किल्ला घेतला आहे, यात काही आमचा दुसरा हेतू नाही, असं धूर्तपणाचं उत्तर शिवरायांनी लिहून पाठवलं. तर अशा प्रकारे आता स्वराज्याची घोडदौड सुरू झाली होती. आणि समोर कोंढाणा आणि पुरंदर हे पण किल्ले मोक्याचे होते, हे पण शिवरायांनी काबीज करून घेतले. रोहीडा हा पण किल्ला ताब्यात घेतला. तर अशा प्रकारे आता स्वराज्याची घोडदौड सुरू झाली होती. पाच किल्ले स्वराज्यात होते. राजधानी होती राजगड. समोर पुन्हा काय होते ते पाहूया. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.